नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 425. या व्हिडिओद्वारे मी आज 16 प्रश्नांना उत्तरं देणार आहे. प्रश्न खूप आले आहेत, पण सर्वच प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये देता येत नाही, हे मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं आहे. आपला प्रश्न आल्यानंतर त्या प्रश्नासंबंधी उत्तर देण्यापूर्वी खूप तयारी करावी लागते. न्यायनिर्णय पाहावे लागतात, शासकीय निर्णय पाहावे लागतात. सर्वच विषयांची मला माहिती नसते तर माहिती प्राप्त करून घ्यावी लागते. त्यामुळे काही प्रश्नांना उत्तरं द्यायची अनुत्तरित राहतात. उदाहरणार्थ, विना अनुदानित शाळांच्या तील कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना लागू आहे का? त्यांना काही जी मेडिकल बिल असतात, वैद्यकीय बिलांची परिपूर्ती होते किंवा काय, असा प्रश्न काहींनी विचारला आहे. पण त्याची माहिती अद्यापपर्यंत माहिती मिळालेली नाही, तर अशा काही प्रश्नांची मला उत्तरं देता येत नाही. असो, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एखाद्या कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्याने जो प्रश्न विचारलेला असतो त्याच्या उत्तराने इतरांना त्याची जर माहिती झाली तर त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्नांची तर सोडवणूक होईलच, किंवा भविष्यात जर तसाच प्रश्न आला तर त्यांचं उत्तर त्यांना माहिती असेल. हा एक मुद्दा. आणि अनेक, जसं मी सांगितले, एक विनंती की Karmachari Mitra हा अनेकांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. हा Karmachari Mitra चॅनल हा कसा उपयुक्त आहे, त्यात कुठली माहिती आहे, याची सविस्तर माहिती व्हिडिओ क्रमांक 420मध्ये दिलेली आहे. तो 420 व्हिडिओ आपण पाहिला नसेल, आपणही पहा आणि आपल्या मित्रांना देखील पाहण्यास सांगा. त्या व्हिडिओद्वारे ती दिलेली माहिती देखील चॅनलवर माहिती जी आहे ती कशी प्राप्त करून घ्यावी हे देखील नीट समजून सांगितलं आहे. असं प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की थेट भरती झालेल्या सेवा ज्येष्ठतेच्या मूळ शिफारशीच्या देण्याचा अधिकार कोणाचा? आणि या संदर्भात मानीव दिनांकाची जी दोन परिपत्रकं आहेत, 21 ऑगस्ट 2015 आणि 6/7/2002, ही जी परिपत्रकं ही मानीव दिनांकाबद्दल आहेत. परंतु एक सेवा ज्येष्ठतेच्या मूळ शिफारशीप्रमाणे दिनांक देणं या मानीव दिनांक म्हणत नाहीत. तर सेवा ज्येष्ठता यादी ठरवताना कुठला दिनांक द्यायचा आणि ही जी मूळ शिफारस असेल त्याप्रमाणे द्यायचा, अशीच तरतूद सेवा ज्येष्ठता नियमामध्येच आहेत. आणि त्यामुळे तो अधिकार निश्चितच जे सेवा ज्येष्ठता यादी तयार करतात म्हणजे नियुक्ती अधिकारी, तो नियुक्ती अधिकाऱ्यांचाच अधिकार आहे. चला दुसऱ्या प्रश्नाकडे येऊया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, मृत कर्मचाऱ्याच्या वारस पत्नीकडून दिल्या जाणाऱ्या सेवा उपदानातून कर्मचाऱ्याची वसुली करता येईल का? या प्रश्नकर्त्यांना मी त्यांच्याशी सविस्तर बोललो देखील आहे, त्यांना सर्व समजून सांगितलेलं आहे, पण सर्वांच्या माहितीकरता मी सांगतो.
की कर्मचाऱ्याच्याकडून काही वेळा अतिरिक्त पेमेंट केलं जातं किंवा पैसे वसूल केलेले असतात ते ट्रेझरीमध्ये भरले जात नाहीत, मग ते पैसे भरून घेतले असतात. तर आता ही जी त्याच्याकडून आर्थिक वसुली करायची असते त्याकरता कर्मचाऱ्याला व्यवस्थितपणे आधी नोटीस देऊन किंबहुना किरकोळ शिक्षा देण्याच्यासाठी जी कार्यपद्धती तशा पद्धतीचा अवलंब करून त्या कर्मचाऱ्याकडून किती रक्कम वसूल करायची हे त्याला सांगून, म्हणजे त्याला सर्व संधी देऊन जर निश्चित केली गेली असेल तर ती बाकी किंवा ती रक्कम जी असेल ती मृत कर्मचाऱ्याच्या त्याच्या पत्नीला जी सेवा उपदान म्हणजे कर्मचाऱ्याचंच सेवा उपदान असतं तर त्या सेवा उपदानातून करता येते. या प्रश्नकर्त्यांना मी सांगितलं, पण आपल्या माहितीकरता मी सांगितलं, कारण आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमामधून की पेन्शनमधून कुठली रिकव्हरी करता येते तर सर्व घर जे क्वार्टर्स दिला असेल त्याची भाड्याची वगैरे जी वसुली असेल आणि इतर काही जी वसुली जी आहे, उदाहरणार्थ त्याला कर्ज दिलेलं असेल, अशा प्रकारची जी वसुली ती सेवा उपदान करते, अशा प्रकारची तरतूद आहे. परंतु जर सेवा काळामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याकडून शासनाची जी आर्थिक हानी झाली असेल तर ती रक्कम त्याच्याकडूनच वसूल करावी लागते आणि ती रक्कम मगाशी मी सांगितलं, ती रक्कम जर निश्चित करताना त्या कर्मचाऱ्याला व्यवस्थित नोटीस वगैरे देऊन जर निश्चित केली गेली असेल तर ती रक्कम त्याच्या सेवा उपदानामधून जे तो मृत जरी झाला तरी त्याच्या पत्नीला जे सेवा उपदान दिलं जातं ते कर्मचाऱ्याचं सेवा त्याच्यातून वसुली करता येते. असो. प्रश्न क्रमांक 3, राजीनामा मंजूर झाल्यावर कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी करता येते का? जातीचं खोटं प्रमाणपत्र दिल्याबद्दल. एकदा कर्मचाऱ्याचा राजीनामा मंजूर झाला की त्याचं शासन आणि तो याचं नातं संपुष्टात येतं, त्यामुळे त्याच्यावर विभागीय चौकशी करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. प्रश्न 4, एक वाहन स्वच्छ आहेत यांना 12 वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला, नियमाप्रमाणे दिला गेला, परंतु नंतर जेव्हा नियमित पदोन्नती जेव्हा झाली वाहक चालक म्हणून, त्यावेळेस मात्र त्या पदाची वसुली करण्यात आली, पण ते पद नाकारलं. कदाचित त्या वाहन स्वच्छकाकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल किंवा काय असेल ते, पण आणि मात्र त्याला दिलेल्या रकमाची वसुली केली. हे बरोबर आहे का? तर ही बरोबर वस्तुस्थिती नाही. आणि या संबंधीचा जो शासन निर्णय आहे 20 जुलै 2010चा, तो शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक यासोबत दिलेली आहे. या प्रश्नकर्त्यांचा आणखीन एक मगाशी जसं सांगितलं यांचा प्रश्न आहे, विना अनुदानित शाळेच्याला अनुकंपात्व व वैद्यकीय प्रतिपूर्ती लागू आहे का? तर ह्याची माहिती मला शालेय शिक्षण विभागाकडून घ्यावी लागेल, नंतरच मला उत्तर देता येऊ शकेल. नंतर तुम्ही अपंग कारणासाठी पदोन्नती नाकारणीबाबत याबाबत GR आहे का?
हा GR वगैरे आहे, पण नेमका आपला प्रश्न काय तो मला कृपया सांगा. म्हणजे कोण अपंग आहे, का केव्हा नाकारलं? कारण अपंग जरी असला तरी त्याच्याकडे इतर काही, उदाहरणार्थ ड्रायव्हर असेल, आता ड्रायव्हरचं जर पद असेल तर अपंगाला देता येणार नाही. तर अपंगासाठी कुठली आरक्षित पद आहेत ती प्रत्येक विभागाने निश्चित केलेली आहेत. त्यामुळे तर तुम्ही जर तुमच्या प्रश्नाचे डिटेल्स पाठवलेत सविस्तरपणे तर मला उत्तर देता येऊ शकेल. पुढचा प्रश्न, विभागीय चौकशीमध्ये प्राथमिक चौकशी करणारा अधिकारी नियमित विभागीय चौकशी साक्षीदार होऊ शकतो का? प्राथमिक चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याला चौकशी अधिकारी म्हणून नेमू नये अशा मार्गदर्शक सूचना आहेत. अनेक ठिकाणी न्यायनिर्णय देखील दिलेला आहे की त्याला चौकशी अधिकारी म्हणून नेमू नका, कारण प्राथमिक चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याने त्याचं मत स्पष्ट केलेलं आहे, त्याचं मत काय, पण त्याला साक्षीदार नेमायला कुठल्या प्रकारची हरकत नाही, अशा प्रकारचा कुठेही प्रतिबंध नाही. पण मात्र त्याची जेव्हा साक्ष होईल त्याची उलट तपासणी करण्याची संबंधी अपचारी कर्मचाऱ्याला दिली गेली पाहिजे. चला, प्रश्न क्रमांक 6, हा प्रश्नाचा जरा डिटेल जरा उत्तर देण्याची आवश्यकता आहे. हे व्हिलेज डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत, यांच्या या प्रश्नाला मी मागे देखील उत्तर दिलं होतं आणि या प्रश्नाच्या बाबत त्यांचं असं म्हणणं आहे की मी मागे यांना उत्तर देताना माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्याविरुद्ध जी FIR lodge झालेली आहे ती दंडाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार लागू झालेली आहे. तर आणि त्यामुळे त्यांना काही ते निवृत्तीवेतन वगैरे त्यांना दिलं गेलेलं नाही. आता त्यांच्या याच्यामध्ये मग त्यांनी गोष्टी सांगितल्या की मी एक 234 नंबरचा व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये कॉग्निझन्स बाय कोर्ट याचा अर्थ केला, पण आजच्या या उत्तराचं तेवढंसं समाधान या प्रश्नकर्त्यांचं न झाल्यामुळे त्यांनी थोडासे प्रश्न उपस्थित केले. त्यांनी चांगला अभ्यास देखील केलेला आहे. आता त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 27(6)(b)(1) मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्युडिशियल प्रोसिडिंग्स म्हणजे जे आहेत त्या म्हणजे काय, एक ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जर क्रिमिनल केसमध्ये पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन जो रिपोर्ट पाठवला आणि त्याचा मॅजिस्ट्रेटनी जर कॉग्निझन्स घेतला असेल तर ते क्रिमिनल प्रोसिडिंग पेंडिंग आहे असं म्हटलं जाईल. पण ह्या बाबतीमध्ये मी यांना सांगेन, मगाशीच असं सांगितलं, मुख्य उद्देश काय, एखाद्या कर्मचाऱ्याचे ज्युडिशियल प्रोसिडिंग प्रलंबित आहे केव्हा म्हणता येईल? एक तर मगाशी नियमामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, पण नियमामधल्या तरतुदीतला जोर कशावर आहे? Cognizance by court. आणि इथे आपल्या प्रकरणात जर मॅजिस्ट्रेटनीच आपल्या विरुद्ध जर त्याच्यामध्ये की आपल्या किंवा ज्यांच्या प्रकरण आपण माझ्याकडे पाठवलं ते की त्यांनीच कॉग्निझन्स घेऊन सांगितलं असेल इन्व्हेस्टिगेशन करा, याचा अर्थ मॅजिस्ट्रेटनी कॉग्निझन्स घेतलेला आहे.
आणि त्यामुळे ते प्रकरण पेंडिंग आहे असं समजावं लागेल आणि त्यामुळे त्याला नियमित निवृत्ती वेतन मिळणार नाही. नियम 30 प्रमाणे फक्त त्यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळेल. आता तात्पुरतं निवृत्ती वेतन जर दिलं गेलं नसेल तर तो निश्चितच अन्याय आहे. त्याच्याकरता आपल्याला निश्चितच दाद मागावी लागेल आणि त्याच्याकरता नाही मिळालं तर त्याच्यावर आपल्याला व्याज देखील मिळेल. आता दुसरा त्यांनी प्रश्न निर्माण सांगितलेला आहे की आपल्या नियम 27मध्ये तरतूद केली आहे, एखाद्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या विरुद्ध 4 वर्षाच्या नंतर क्रिमिनल प्रोसिडिंग किंवा डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू करता येत नाही. म्हणजे एक प्रकारचं लिमिटेशन आहे. आणि आता याच्याकरता त्यांनी काय सांगितलं की त्यांच्या म्हणणं आहे की त्यांतल्या ज्या घटना आहे ज्यांच्याविरुद्ध जी क्रिमिनल केस झाली ती फार पूर्वीची आहे आणि हे सेवा तर 4 वर्षाच्या आधीची घटना आहे, कारण 4 वर्षाचा जो काळ केलेला आहे की तर तो 4 वर्षाच्या काळामधलं डिसिप्लिनरी प्रोसिडिंगला करता येत नाही, तशीच 4 वर्षाची लिमिट न्यायिक प्रकरणाच्या बाबतीमध्ये देखील आहे आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्ध केलेली कारवाई ही बरोबर म्हणता येईल का, कारण जुनं प्रकरण आहे. तर याच्यामध्ये मी आपल्याला सांगेन की 4 वर्षाची ही जी लिमिट घातली गेलेली आहे, आता ही जरी FIR पूर्वीची कदाचित तुमचं म्हणणं 4 वर्ष आहे, परंतु यामध्ये ज्युडिशियल प्रोसिडिंग ही 4 वर्षाची लिमिट लागू होत नाही. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याकडून फौजदारी गुन्हा दाखल झालेला असेल आणि तो गुन्हा जर जुनं प्रकरण जर असेल तरी त्याला 4-5 वर्षांनी केलं तरी त्याला कुठलाही बाद येत नाही. म्हणजे 4 वर्षाचं लिमिटेशन जे कालमर्यादा नियमामध्ये दिलेली आहे ती एक कर्मचाऱ्याविरुद्ध न्यायालयीन खटला दाखल किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग दाखल करण्याबाबत लागत नाहीत असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. तो एक Kailash Nath विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब आणि दुसरा एक मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे Prabhakar Govind Sawant विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. हे प्रश्नकर्ते विलेज डेव्हलपमेंट ऑफिसर खूप अभ्यासू आहे, कायद्यात त्यांनी खूप जजमेंट्स वगैरे पाहिलेली दिसतात, प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात. तर म्हणून मी दोन्ही जी जजमेंट आहे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. या प्रश्नकर्त्यांना मला सांगायचं आहे की हे दोन्ही जजमेंट पहा, आज मी जे विवेचन केलं ते लक्षात घ्या. आणि याच्याविषयी आपल्याला जर काही शंका असेल तर मी आपल्याला माहिती आहे यशदामध्ये सोमवारी उपलब्ध असतो सकाळी 10:30 ते 11:30मध्ये, आणि तिथं मी माझा जो तिथला दूरध्वनी क्रमांक आहे तो व्हिडिओ क्रमांक 405मध्ये दिला आहे. तुम्ही मला दर एकदा सोमवारी जरूर फोन करा, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये आहेत, हे बरेच मागे यांनी मला विचारलं होतं की यांची अनुकंपा तत्वावर लीग पदावर नियुक्ती झाली, परंतु त्यांना शिक्षा म्हणून सफाई कामगार दिलं होतं. अर्थात ही व्यवस्थापनाची निश्चित चूक आहे. जो मनुष्य ज्या पदावर लागला त्याच्या खालच्या पदावर त्याचं रिव्हर्शन करता येत नाही. त्यावेळेस त्यांना सल्ला दिल्याप्रमाणे ह्या प्रश्नकर्त्यांनी औद्योगिक न्यायालयामध्ये अर्ज अपीलही केलेला आहे, म्हणजे पण तो खटला अजूनही म्हणजे तो जे प्रकरण ते औद्योगिक न्यायालयात अजूनही प्रलंबित आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे आता हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये नवीन संचालक वगैरे आलेले आहेत, तर मी पदोन्नतीच्या फेरविचाराचा अर्ज करू का आणि अर्ज देऊ का? अर्ज द्यायला काही हरकत नाही, पण नवीन आलेले संचालक देखील आपलं प्रकरण जर औद्योगिक न्यायालयामध्ये असेल तर त्यावर प्रकरणावर काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही, पण अर्ज द्यायला काही हरकत नाही. चला प्रश्न क्रमांक 8. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचे एक सहकारी आहे, मित्र आहेत, या जिल्हा परिषदेमध्ये काम करत होते आणि त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे, पण त्यांना पेन्शन आता मंजूर झालं, पण पेन्शनची थकबाकी वगैरे दिली नाही, त्यांना माझी भेट हवी आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे मी भेट घेण्यासाठी यशदामध्ये मी फोन केला पण तो लागला नाही. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की माझा दूरध्वनी क्रमांक वगैरे मी व्हिडिओ 405मध्ये दिलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी हाही नंबर आपल्याला सांगायला, तिथे वर्षा सावरखंडे या स्वीय सहाय्यक आहेत यशदाच्या महासंचालकांच्या, त्यांचा नंबरही मी देतो आहे 02025608163. या दूरध्वनीवर फोन आपण करा. आपलं म्हणणं आहे की हा दूरध्वनीवर फोन केला तर लागला नाही. हा दूरध्वनी केव्हा असेल? कार्यालयीन वेळेत. आपल्याला माहिती आहे यशदाला शनिवार रविवार सुट्टी असते, मध्येच गणपतीची सुट्टी वगैरे असते, सुट्टीच्या दिवशी ते अवेलेबल नाहीत. फक्त इतर जेव्हा कार्यालयीन वेळ असेल त्या वेळेतच त्या उपलब्ध असतील, तेव्हा त्यांना जरूर फोन करा आणि माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घ्या. पुन्हा एकदा मी सांगितल्याप्रमाणे माझे कॉन्टॅक्ट डिटेल म्हणजे माझ्याशी संपर्क कसा करावा याचे डिटेल व्हिडिओ क्रमांक 405मध्ये दिले आहेत, तो व्हिडिओ पाहावा. चला प्रश्न क्रमांक 9. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे कृषी विभागात काम करतात. आता यांचं म्हणणं आहे की यांच्या वारस म्हणजे वडिलांपर्जित काही जमिनी वगैरे होत्या, त्यांच्या भावामध्ये वगैरे होत्या, आणि ते त्यांनी त्याचे NA plot वगैरे करून घेतले आणि त्याची विक्री करायची, आणि विक्री करण्याकरता त्यांनी एक कंपनी वगैरे केली. आणि मग साहजिकच कोणीतरी तक्रार करतात आणि मग तशी त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे आणि मग त्यांना विभागाने नोटीस देखील पाठवलेली आहे. तर आता यांचं म्हणणं आहे की त्याला काही कारवाई होऊ शकेल का? जरूर, कारण वर्तणूक नियम 16मध्ये म्हटलेलंच आहे कुठला नोकरी आणि व्यवसाय करू नये. आता आपण जी कंपनी केली आहे, जिथे आपण एक पार्टनरशिप फर्म आहे आपली, आणि तिथे आपला हा व्यवसायच आहे की जमीन घ्यायची असेल ती विकायची, आणि म्हणून 16 मध्याप्रमाणे आपण याची परवानगी किंवा कळवणं आवश्यक होतं. नियमामध्ये तर पूर्व परवानगी घेणं आहे आणि त्यामुळे आपल्याला नोटीस आलेली आहे, आपण नोटीसला उत्तर द्या, पण निश्चितच आपल्यावर कारवाई होऊ शकते. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे हे पोलीस कर्मचारी यांनी काहीतरी कुठेतरी चोरी केली आणि अशी कॉलेजमधला काहीतरी कॉम्प्युटर वगैरे अशा या संदर्भामध्ये त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्यात आली आणि आता त्यानंतर विभागीय चौकशी वगैरे करण्यात आली आणि त्यांना बडतर्फ का करू नये अशी नोटीस देण्यात आलेली आहे. आता याच बाबतीत यांचं म्हणणं आहे की याच प्रकरणामध्ये फौजदारी न्यायालयामध्ये जेव्हा प्रकरण झालं तेव्हा त्यांची मात्र तिथे 27 जानेवारी 2024ला मात्र सुटका झालेली आहे. आता सुटका झालेली आहे तरी इथे विभागीय चौकशी त्यांच्याविरुद्ध करण्यात आली आणि त्यांना बडतर्फ का करू नये असं म्हटलेलं आहे. आता या प्रश्नकर्त्यांनी मला संपूर्ण कागदपत्र काही पाठवलेलं नाही, म्हणजे मी विशेषतः विभागीय चौकशीची जी प्रकरण झालं त्यातल्या दोषारोपपत्र काय होता हे मला पाहायचं आहे. आणि आपलं म्हणणं असं आहे की जर दोन्ही विभागामध्ये चार्जेस जर सारखे असतील तरी मी मगाशी सांगितले असेल, पण त्याच्याबदला प्रूफ निराळा जर असेल तर एक तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या कर्मचाऱ्याच्या गैरवर्तनामुळे फौजदारी गुन्हा होत असेल आणि गैरवर्तणूक होत असेल तर त्याला निश्चितच विभागीय चौकशी केली जाऊ शकते आणि फौजदारी कार्यवाही करू शकते. त्यामुळे आपल्या विभागीय चौकशीमध्ये आपल्याविरुद्ध दोषारोप काय ठेवलेले आहेत हे मला पाहायला पाहिजे आणि मग आपल्याला याच्या संबंधीचा ॲडवाइस देईल. पण आपलं प्रकरण पाहता मी आपल्याला सांगेन की आपण तातडीने कायदेशीर सल्ला घ्या, वकिलांचा सल्ला घ्या आणि आपल्याला जी बडतर्फीची जी नोटीस दिलेली आहे ती आपण चॅलेंज करा आणि त्याला स्टे मिळवण्याचा प्रयत्न करा. आता याच्याकरता मी आपल्याला सांगेन की Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवर फौजदारी कारवाई व शिस्तभंगविषयक कारवाई याच्या संबंधीचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पहा आणि विशेषतः त्याच्यामध्ये कॅप्टन पॉल अँथनी जो वर्सेस भारत गोल्ड माइन्स अशा प्रकारचं न्यायनिर्णय पण मी जो दिलेला आहे तो न्यायनिर्णय देखील आपण तो पहा. कारण त्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे म्हणजे तुमच्या प्रकरणामध्ये जर हे चार्जेस जर आयडेंटिकल असतील आणि कारण त्याच्या पॉल अँथनीमध्ये स्पष्ट न्यायालयाने म्हटलं आहे की चार्जेस सारखे असतील तर न्यायालयाने दिलेला जो निर्णय असेल तो प्रिव्हेल होतो. पण ह्या गोष्टी कागदपत्र प्रत्यक्ष पाहायला पाहिजेत. एक तर आपण माझी मुलाखतीची वेळ ठेवून इथे आलात तर मी आपले कागदपत्र पाहून सांगेन, पण तसा वेळ कमी आहे, आपल्याला बडतर्फ करण्याची नोटीस दिलेली आहे, त्याला तातडीने आपल्याला उत्तर देणं आवश्यक आहे. तर ते उत्तर मगाशी मी सांगितलं, कायदेशीर सल्ला देऊन चॅलेंज करा बडतर्फीची. कारण बडतर्फीच्या मध्ये मला एक असं दिसतं की आपल्याविरुद्ध ते प्रकरण झाल्यामुळे विभागाची बदनामी झाली अशा प्रकारचा काहीतरी आरोप दाखवलेला दिसतो. पण आता या संदर्भामध्ये साक्षीदार कोण होते, फौजदारी प्रकरणात साक्षीदार, हे सर्व पाहावं लागेल. तेव्हा आपण सल्ला घ्या आणि बडतर्फीची नोटीस चॅलेंज करा. अधिक काय पाहिजे असेल तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सोमवारी मला जर फोन केलात तर मी तुम्हाला आणखीन सांगू शकेन. इथे आलात पुण्याला तर मी प्रत्यक्ष कागदपत्र पाहून मी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करू शकेन. चला, प्रश्न क्रमांक 11.
या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे आष्टीकर म्हणून आहेत, हे पूर्वीचे माजी मुख्याधिकारी आहेत नगर परिषद, अजूनही सेवानिवृत्त लोकांना मदत वगैरे करतात. आता यांचं म्हणणं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याचा परिवीक्षाधीन कालावधी अनिर्णित ठेवता येतो का? म्हणजे आपल्याला माहिती आहे की स्पर्धा परीक्षेद्वारे जे निवड झालेले कर्मचारी असतात त्यांना परिवीक्षाधीन कालावधी असतो. परिवीक्षाधीन कालावधी जो 2 वर्षाचा असतो तो संपुष्ट झाल्यानंतर सॅटिस्फॅक्टरी कंप्लीशन असा एक प्रमाणपत्र द्यावं लागतं आणि मगच तो कर्मचारी सेवेमध्ये कन्फर्म केला जातो. आता यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी पास झालेला आहे, गोपनीय अहवाल प्राप्त झाला आहे, पण परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करू नका असा आदेश नियुक्ती अधिकाऱ्यांनी दिलेला आहे, असा आदेश त्यांना देता येईल का? आता या प्रकरणामध्ये मी या प्रश्नकर्त्यांना एवढंच सांगेन की पहिल्यांदा या प्रकरणातले एकाचं जे याचे मला थोडे डिटेल पाठवा. सर्वच एखाद्या गट म्हणजे निवडून झालेल्या सर्वांनाच कन्फर्म देऊ नये असं काही सरसकट सांगता येत नाही, पण हा जो कर्मचारी आहे त्याचं वैयक्तिक प्रकरण आहे का? आता आपण म्हणता त्याच्यावर कदाचित अपंगाचं खोटं प्रमाण सादर मग यांच्याविरुद्ध काही यांनी जे प्रमाणपत्र सादर केलेलं आहे याच्याविषयी काही शंका आहे का? याची काही चौकशी वगैरे सुरू आहे का? बरोबर, यांची ज्या नियुक्ती आदेश जो असेल तो नियुक्ती आदेश पाठवा, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स वगैरे काय आहेत त्या मला जरा पाहावं लागतील. आणि त्याबरोबरच रिक्रुटमेंट रूलप्रमाणे प्रोबेशनरी पिरियड सॅटिस्फॅक्टरी झाल्यानंतर तो ॲटोमॅटिकली कन्फर्म होईल का? यामध्ये नियुक्ती अधिकाऱ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे ती काय भीती आहे की उद्या यांनी मिळालेलं अपंगत्व प्रमाणपत्र खोटं असेल तर मग साहजिकच मग कोर्टामध्ये जेव्हा प्रकरण जाईल मग तुम्ही ह्यांना कन्फर्म का केलं असा प्रश्न न्यायालयातर्फे विचार केला जाऊ शकतो. आणि त्यामुळे मग कन्फर्म करण्याच्या पूर्वी काही त्याला काही हे ठेवता येईल का, परंतु वगैरे सब्जेक्ट टू वगैरे काही करता येईल का? पण हे याच्यावर नेमका भाष्य करण्यापूर्वी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या कर्मचाऱ्याचे जे नियुक्ती आदेश आहे तो कृपया पाठवा मला माझ्याकडे. स्पेसिफिक यांच्याविषयी काही तक्रार, अपंग म्हणून यांनी नोकरी पत्क मिळवली होती का, यांच्या संदर्भात काही तक्रार वगैरे आहे का? त्याचबरोबर या रिक्रुटमेंट रूलप्रमाणे टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत, म्हणजे वेदर कन्फर्मेशन या कर्मचाऱ्याचा प्रोबेशनरी पिरियड सॅटिस्फॅक्टरी झाल्यामुळे ॲटोमॅटिक कन्फर्मेशन आहे का, याचा कृपया खुलासा करा. याचा संबंधित काही न्यायालयीन आदेश वगैरे काही आहेत का, याची देखील मला खातर जमा करावी लागेल. आपण माहिती पाठवा, त्यानंतर मी देखील न्यायालयीन आदेश काय ते पाहतो आणि मग आपल्याला समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चित करीन. प्रश्न क्रमांक 12, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे एखादा कर्मचारी 5 वर्षापूर्वी पेक्षा जास्त काळ गैरहजर राहिला, त्याची विभागीय चौकशी झाली आहे, त्याला सेवेतून काढायचं टाकायचं आहे तर पूर्वलक्षी प्रभावाने काढायचे का?
तर या कर्मचाऱ्याला पूर्वलक्षी प्रभावाने काढायचे नाही. म्हणजे कुठल्याही कर्मचाऱ्याला जेव्हा बडतर्फ केलं जातं, कामावरून काढून टाकलं जातं, तर ज्या दिवशी आदेश असतो त्या दिवशीपासूनच त्याला बडतर्फ केलं जातं. म्हणजे there is no retrospective dismissal, there is no retrospective removal. त्यामुळे तुम्हाला पूर्वीच्या 5 वर्षापूर्वीच्या तारखेपासून त्याला डिसमिस करता येणार नाही. ज्या तारखेला तुम्ही काढून टाकला त्या तारखेपासूनच तो बडतर्फ होईल. मग साहजिकच त्याच्या आधीची जी 5 वर्ष आहे तो काळाचा त्याला पगारही वगैरे पण दिला गेलेला नसेलच, आणि मग तो काळ कसा ठरवायचा तो त्याला आपल्याला अधिकार आहे. चला प्रश्न क्रमांक 13. यांचं म्हणणं आहे कर्मचारी सेवेत असताना रंगेहात पकडला गेला आणि त्यानंतर 2 वर्षानंतर सेवानिवृत्त झाला, प्रकरण अजून प्रलंबित आहे, तर मग त्याला कर्मचाऱ्यांना सेवा उपदान, कम्युटेशन, लीव्ह एनकॅशमेंट क्लेम करता येईल का? आता मी या प्रश्न अनेक वेळा मी सांगितलं त्याप्रमाणे कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो त्या सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या दिवशी त्याच्याविरुद्ध फौजदारी कारवाई प्रलंबित असेल किंवा विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर त्याला नियमित निवृत्ती वेतन मिळत नाही, देय नाही. तसंच त्याला कम्युटेशन देय नाही, कारण निवृत्ती वेतन नियमित मिळाल्यावरच कम्युटेशन मिळतं. त्याला काय मिळतं आहे? फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन. त्यांना सेवा उपदान देखील देय नाही. नियमामध्येच 130 नियमामध्ये आपल्याकडे तरतूदच केलेली आहे, ती आपण तरतूद पाहिलं. आता लीव्ह एनकॅशमेंट मिळेल का? जर त्यांच्याविरुद्ध जे प्रकरण आहे त्या प्रकरणामधून काही वसुली होण्याची शक्यता असेल तर तेवढी रक्कम वजा करून रजा रोखीकरणाची रक्कम दिली जाऊ शकते. पण रजा त्याच्यावर जर जे प्रकरण ते असं प्रकरण आहे त्याच्यातून काही वसुली होण्याची जर शक्यता नसेल तर त्याला रजा रोखीकरण रक्कम त्याला देय असते. शासनाचे देखील तसे आदेश आहेत. चला पुढच्या प्रश्नावर करूया. हा प्रश्न क्रमांक 14. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं यांच्यावर 3 वर्षापूर्वी एक गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा कसला आहे? IPC 304, 504, 506, 304, 324, 304 नाही 300 म्हणजे जखमी करणं, कोणाला तरी जखमी करणं वगैरे, आणि मग भांडाभांडी करणं, धाकधपाटशा करणारे, सार्वजनिक शांतता भंग, असा गुन्हे यांच्यावर 3 वर्षापूर्वी आहे. आता हे गुन्हे असून देखील त्यांना आता शिक्षण सेवकाची नोकरी मिळालेली आहे आणि आता त्यांचं म्हणणं आहे ते विरोधक काही प्रकरण मिटवत नाही, माझ्या नोकरीवर काही परिणाम होईल का? निश्चितच आपण जेव्हा शिक्षण सेवक लागलात तेव्हा आपल्याकडून एक डिक्लरेशन, प्रतिज्ञापन घेतलं असेल, त्या प्रतिज्ञापनामध्ये माहिती आपण दिली असेल, आपल्या त्या प्रतिज्ञापनामध्ये एक प्रश्न असतो, आपल्याविरुद्ध काही कोर्टात प्रकरण प्रलंबित आहे का, असल्यास त्याची सद्य स्थिती काय आहे. या प्रश्नाला उत्तर देताना आपण हे गुन्हे दाखवलेले आहेत की नाही, ते बहुतेक तुम्ही जसे आपल्याविरुद्ध प्रकरण प्रलंबित आहे असं दाखवले नसावं आणि म्हणूनच आपल्याला नोकरी मिळालेली आहे. पण ही खोटी माहिती दिलीत म्हणून आपल्यावर देखील कारवाई होऊ शकते. त्यामुळे कोणीतरी जर तक्रार केली, जेव्हा संबंधिताच्या नजरेस येईल तेव्हा निश्चितच आपल्याविरुद्ध कारवाई होऊ शकेल. चला, प्रश्न क्रमांक 15, हा प्रश्न क्रमांक ॲडव्होकेट धोपे म्हणून आहेत, <clears throat> भोपे, आणि हे सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी आहेत. यांचा प्रश्न असा आहे, तो सर्वच निवृत्ती वेतनधारकांकरता आहे म्हणून मी तो प्रश्न मुद्दामून घेतला, नाही तर त्यांना वैयक्तिक उत्तर देखील मला त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला माहिती आहे की जे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी असतात त्यांना जे निवृत्ती वेतन मिळतं तेव्हा दरवर्षी 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या काळामध्ये एक जीवन प्रमाणपत्र म्हणजे लाईफ सर्टिफिकेट संबंधित कोषागार कार्यालयाला द्यावं लागतं. आता यांचं म्हणणं आहे हे जे फिजिकल सर्टिफिकेट देण्याच्या ऐवजी काही ऑनलाईन काही सर्टिफिकेट देण्याची तरतूद आहे का, तर निश्चितच आहे. यासंबंधी गेल्या 4-5 वर्षापासून जीवन प्रमाणपत्र आपल्याला देण्याकरता कुठेही बँकेत जावं लागत नाही, ट्रेझरीमध्ये जावं लागत नाही. आता याच्याकरता विविध पद्धती आहेत, पण सर्वात सोपी पद्धत आहे की तुमच्याकडचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरून देखील लाईफ सर्टिफिकेट आपल्याला जनरेट करता येतं आणि ट्रेझरीला पाठवता येतं. ते काय आहे त्याच्या बाबतीत म्हणजे तुम्ही जे ऑटोमॅटिकली जनरेट सर्टिफिकेट करतात ते ॲटोमॅटिकली ट्रेझरीकडे जाऊन ते ॲटोमॅटिकली ट्रेझरी ऑफिसर डाउनलोड करून घेऊ शकतात. आता हे मोबाईलवर जीवन प्रमाणपत्र कसं जनरेट करावं किंवा इतर ह्याच्या ज्या पद्धती आहेत त्याची एक विभागाने जी म्हणजे भारत सरकारने जी टिप्पणी पाठवली होती ती टिप्पणी मी या व्हिडिओसोबत जोडलेली आहे आणि या संदर्भात एक मी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच करून तो ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात प्रसारित करीन. आणि म्हणून या चॅनलला जे निवृत्ती वेतनधारक पाहतात त्यांनी यावेळेस ट्रेझरी ऑफिसमध्ये न जाता देखील मी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमच्याकडे असलेल्या मोबाईलवरून आपल्याला जीवन प्रमाणपत्र जनरेट करून करता येईल आणि ते ॲटोमॅटिकली मग ट्रेझरीमध्ये आपल्याला किंवा बँकेमध्ये जावं लागणार नाही. तर मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आजच्या या व्हिडिओसोबत जी टिप्पणी दिली आहे ती सेवानिवृत्ती इंग्लिशमधली आहे, पण ती आपण जर वाचलीत तर आपण लाईफ सर्टिफिकेट कसं जनरेट करता येतं हे आपल्याला पाहू शकतो. चला, आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. हे कर्मचारी पोलीस कर्मचारी आहेत आणि आजकाल मी पुष्कळ वेळा पोलीस कर्मचारी किंवा नुसतेच पोलीस नाही, शासकीय कर्मचारी देखील काही वेळा विचारतात की मी मृत झाल्यानंतर काही पेन्शनमध्ये काही अडचण येईल का, बायकोला पेन्शन मिळण्यात काही अडचण येईल का, असे प्रश्न विचारतात. मला मनात येते, शंका येते, कशाला तुम्ही इतक्यात मरणाचा विचार करता? मुळीच विचार करू नका. पण ह्या प्रश्नकर्त्यांचं देखील असंच प्रश्न आहे. काय त्यांचं म्हणणं आहे, कर्मचाऱ्याचे निधन झाल्यानंतर त्याच्याविरुद्ध जर विभागीय चौकशी ती असते ती संपुष्टात येते, अशी तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त शिस्त व अपील नियम 1982च्या नियम 13मध्ये आहे. तशीच तरतूद मुंबई पोलीस शिक्षा व अपील जे नियम 1956 आहे त्यामध्ये तरतूद आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. पण मी आपल्या प्रश्नकर्त्यांना सांगेन, अहो नागरी सेवा निवृत्ती वेतन जे नियम, शिस्त अपील नियम, ही नियम 13मधली तरतूद देखील 2000मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये जरी तरतूद नसली तरी it is settled law, म्हणजे हा सर्वोच्च न्यायालयाने, उच्च अनेक न्यायालयाने स्पष्ट याच्यामध्ये निर्णय दिलेले आहेत की कर्मचारी किंवा जो अपचारी असतो, मग क्रिमिनल केसमधला जो आरोपी असेल किंवा विभागीय चौकशीमधला अपचारी कर्मचारी असेल, तो जर वारला तर त्याच्या विरुद्ध चौकशी, विभागीय चौकशी असो किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग, ते संपुष्टात येतं. त्यामुळे मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम शिस्त व अपील नियम 1956मध्ये अशी तरतूद जरी नसली तरी कर्मचाऱ्याविरुद्ध असलेली विभागीय चौकशी संपुष्टात येईल असे न्यायालयीन देखील निर्णय आहेत. आपल्याला जर पाहिजे असेल तर यासंबंधीचे न्याय निर्णय देखील मी आपल्याला जरूर पाठवेन. पण आपण या कर्मचाऱ्याचे निधन वगैरे याचा इतक्यात काही विचार करू नका. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि Karmachari Mitra या चॅनलला सबस्क्राईब केलं ते सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्याचा. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.